मुंबई-गोवा महामार्गावर अपघात, आमदार शेखर निकम मदतीला धावले. आरवली मुंबई-गोवा महामार्गावर आरवलीजवळ भरधाव वेगाने जाणाऱ्या मिनी बसने एका कारला धडक दिली, ज्यात दोन महिला आणि दोन लहान मुले असे एकूण चौघे जखमी झाले. ही घटना रविवारी संध्याकाळी 4 वाजता घडली. या अपघातानंतर मिनी बसचा मद्यधुंद चालक आणि त्याचा सहकारी घटनास्थळावरून पळून गेले. अपघाताच्या वेळी चिपळूण संगमेश्वरचे आमदार शेखर निकम हे याच मार्गाने जात होते. त्यांनी तातडीने थांबून जखमींना मदत केली आणि त्यांना रुग्णवाहिकेद्वारे डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. गुहागर येथील MH G 6 LY 667670 क्रमांकाची आयशर मिनी बस प्रवाशांना रत्नागिरी येथे सोडून परत येत होती. आरवली गावाजवळील पेट्रोल पंपाजवळ असलेल्या वळणावर चालकाचे बसवरील नियंत्रण सुटले. बस दुभाजकाला धडकून पंक्चर काढण्याच्या दुकानात घुस. त्यावेळी तिथे पंक्चर काढण्यासाठी थांबलेल्या मारुती वॅगनार कारला MH G 2 BJ 1500 द्वारा बसने जोरदार धडक दिली. या घटनेत भरधाव बसने कारला अक्षरश चिरडले. या अपघातात कारमधील अबोली कल्पेश घडशी 32, रुद्रा रुपेश घडशी 29, ऋग्वेद कल्पेश घडशी आणि कियारा रुपेश घडशी हे जखमी झाले. हे सर्वजण मुंबईहून गणपतीसाठी आपल्या मूळ गावी संगमेश्वर तालुक्यातील आंबव पोंक्षे येथे आले होते. कार पंक्चर झाल्यामुळे ते थांबले होते. त्याचवेळी हा अपघात घडला. अपघातानंतर चालक रवी अरुण झालटे आणि त्याचा सहकारी जंगलात पळून गेले. पण पोलिसांना बसमध्ये चालकाचा परवाना सापडलाय. अपघाताची माहिती मिळताच माखाजनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक साळवी आणि त्यांचे सहकारी सोमनाथ खाडे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पंचनामा केला.